थोडं हो मोबाईलवर घ्या थोडं.
नक्की काय?
आता भाऊ थोडं वर घ्यायचं.
नाही, महाविकास आघाडीचा मेळावा कुठे होतो आहे?
कॅमेरा आडवा येतो.
आज हा नॉन पॉलिटिकल इव्हेंट आहे. आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि राहता राहिला पवार साहेबांचा विषय. पवारसाहेब या महाराष्ट्रात नाही तर देशातलं खूप रिस्पेक्टेबल व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर मी या जिल्ह्यातला माजी आमदार आहे. या जिल्ह्यातले सर्वच लोकप्रतिनिधी तुम्ही आता जर इथे बघितले, आजी माजी सर्वच आमदार खासदार सगळं साहेबांना भेटायला, साहेबांच्या स्वागताला उभे आहेत. <coughs> मीही त्या पद्धतीने साहेबांना भेटायला आलेलो आहे.
गेल्या आठवड्यामध्ये अजितदादा
लोकसभेला आपण भाजपचा प्रचार केला होता, आता पवार साहेबांना भेटताय.
नाही, लोकसभेची त्यावेळची जी राजकीय समीकरणं होती किंवा त्यावेळची जी राजकीय परिस्थिती होती त्यानुसार तो लोकसभा निवडणुकीपुरता घेतलेला तात्पुरता निर्णय होता. परंतु आता विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात होत आहेत आणि लोकसभेमधलं राजकारण वेगळं असतं, कार्यकर्ता म्हणून मला जी समज आहे, आणि विधानसभेमधले इश्यूज वेगळे असतात. त्यामुळे विधानसभेला लोकलचं जे राजकारण आहे, लोकलचे जे इश्यूज आहेत त्याला फोकस करून आपल्याला काम करावं लागत असतं. त्यामुळे आजही मोहोळमधले अनेक जे बेसिक प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पक्षासोबत गेलं पाहिजे अशा पद्धतीची आग्रही भूमिका आमच्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या माझ्या सर्व समर्थकांची, सर्व कार्यकर्त्यांची.
उमेदवारी मागितली का आपण?
चांगला चांगला पक्ष कोणता?
उमेदवारी मागणार का?
चांगला पक्ष
उमेदवारी मागणार का?
आग्रह कोणता?
उमेदवारी मागितली का तुम्ही पवार साहेबांकडे?
कार्यकर्त्यांचा आग्रह काय आहे? कोणता चांगला पक्ष?
चांगला पक्ष कुठला?
नाही, कार्यकर्त्यांचा आग्रह हा माननीय पवार साहेबांच्या तुतारीकडचाच आहे. म्हणजे उगाच ताकाला जाऊन भांडं लपवण्याबद्दलचा विषय नाही. आपण हे सगळे सुज्ञ पत्रकार आहात, तुम्हालाही बऱ्याचशा गोष्टींची उमज आहे, समज आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांची आग्रही भूमिका लक्षात घेऊन आणि उद्या माझ्या देखील राजकीय भवितव्याचा, पॉलिटिकल करिअरचा विचार करून आम्ही योग्य तो निर्णय घेणार आहोत.
गेल्या आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार मोहोळमध्ये आले होते. मोहोळ बंद ठेवण्यात आलं होतं राजन पाटलांना विरोध म्हणून, तरी देखील त्यांना मोठं पद देण्यात येतं. म्हणजे काय याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, याच्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया देणं योग्य नाही.
तुम्ही पवार साहेबांकडे उमेदवारी मागितली का?
हो, मागितले.
तुतारीतनं उभा राहायचं नक्की आहे?
नाही, आता जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाने जर उद्या माझ्या उमेदवारीचा विचार केला, मला संधी मिळाली तर निश्चितपणाने मी ती तिथून लढणार आहे.
तू तरीच की मग पवार साहेब. ओके.
शुभेच्छा.